Worli hit and run प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा याला मंगळवारी अखेर अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी मिहीरसह एकूण बारा जणांना मुसक्या आवळल्या आहे. यात त्याला घटनेनंतर पळून जाण्यात मदत करणाऱ्या आई व बहिणीचाही समावेश असल्याची माहिती मिळत आहे.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
गेल्या काही दिवसात राज्यात हिट अँड रनच्या घटनांमुळे वाढ झाली आहे. पुणे, वरळीनंतर आता नागपूरमध्ये हिट अँड रनचे घटना समोर आली आहे. नागपुरात सायकलवरून जाणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीला भरधाव बसने धडक दिली आणि चिरडले. या घटनेनंतर वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
Chandrapur Ballarshah शहरात दिवसा ढवळ्या पेट्रोल बॉम्ब टाकण्यात आला. कट्ट्याचा वापर करून गोळीबार केला गेला. यामध्ये दुकान जळाले, व्यक्तीच्या पायाला गोळी लागली. तडीपार गुंडाने हा हल्ला केला. आठ दिवसापासून ही व्यक्ती शहरात फिरत असल्याची माहिती पोलिसांना होती, तरी देखील कारवाई झाली नाही. त्यामुळे संबंधित पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात यावे, अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
Gondia जिला मजूर सहकारी संस्था संघ मर्यादित के दो हज़ार चौबीस उनतीस कालावधि के लिए संचालक मंडल का चुनाव पाँच जुलाई शुक्रवार को आयोजित किया गया था, जिसमें विकास एकता पैनल दूसरी बार सफलता मिली. वह प्रचंड जीत के साथ सभी पंद्रह संचालक निर्विरोध निर्वाचित हुए हैं.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
गावात विकास कामासाठी आलेल्या निधीचा ग्रामपंचायत प्रशासनाने मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केला असून त्यातील अनेक कामे केवळ कागदोपत्रीच दर्शवण्यात आले असल्याची धक्कादायक माहिती पूर्वीच सदर ग्रामपंचायतची चौकशी करण्याची मागणी गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथील नागरिकांनी प्रशासनाला पाठवलेल्या पत्रातून केली आहे. मागच्या सात वर्षापासून येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक चौधरी हे कोणालाही विश्वासात न घेता स्वमर्जीने काम करीत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी लावला आहे.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
Nagpur येथील हिंगणा रोड परिसरातील अमरनगरात मंगळवारी सकाळी एका घरात एक दोन नव्हे तर तब्बल चौदा कोबरा जातीचे साप आढळले आहेत.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
अधिसंख्य पदावर वर्ग असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळून त्यांना संपूर्ण सेवेविषयी व निवृत्तीविषयक लाभ देण्यात यावे आणि बोगस आदिवासी कर्मचाऱ्यांच्या जात वैधता प्रमाणपत्राची विशेष पथकामार्फत चौकशी करावी, या मागण्यांसाठी Organisation for Rights of Human संघटनेच्या वतीने आज संपूर्ण राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले.
Sponsored by Vithoba Manchar and Londhe Jewellers.
गेल्या चोवीस तासात हिट अँड रनच्या दोन घटनांनी उपराजधानी हादरली आहे. गिट्टीखदान पोलीस ठाण्याच्या परिसरात अपघात घडला असून कारच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला आहे. अपघातामध्ये दिनेश खैरनार या तरुणाचा कारच्या धडकेत मृत्यू झाला आहे. तसेच मॉर्निंग वॉक करणाऱ्या प्रवीण गांधी या रेल्वे अधिकाऱ्याला कारने उडवले आहे.
Sponsored by Vithoba Manchar And Londhe Jewellers.
Dhule Solapur राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बसस्थानक हे महत्त्वाचे आहे. या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात. मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी व प्रवाशांना पाहून थांबा घेत नाही. मात्र आज सकाळी पाचोड बसस्थानकामध्ये अजय डुकरे या प्रवाशाने पाचोड येथून आडूळवर प्रवासी घेण्यात विनंती केली, तर यावेळी एका महिला बस वाहकाने नकार दिला. यावेळी प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं रूपांतर थेट हाणामारीमध्ये बदलले.
Sponsored by Vithoba Manjal and Londhe Jewellers.